सत्य जे आम्ही दाखवू तुमच्या साथीनं, भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करू तुमच्या साथीनं. आलय Panvel Affairs आपलं हक्काचं व्यासपीठ. Panvel राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel अफेअर्सला. सबस्क्राईब करण्यासाठी या बेल आयकॉनवर क्लिक करा. मानसरोवर रेल्वे स्थानक रामभरोसे, होय होय रामभरोसे. हार्बर मार्गावरील मानसरोवर स्थानक हे रामभरोसे राहिल्याचे उजेडात आले आहे. आम्ही म्हणतोय म्हणून नाही, तर प्रत्यक्षात तेथील परिस्थितीच हे सगळं बोलते. सरकारी प्रशासनाच्या टोलवाटोलवीचा फटका या स्थानकाला बसला आहे. Panvel परिसरातील हजारो प्रवाशांना काही मिनिटात Mumbai पर्यंत पोहोचवणारी असा हार्बर लाईनचा उल्लेख केला जातो. याच हार्बर लाईनवर मानसरोवर स्थानक सध्या समस्यांच्या विळख्यात अडकले आहे. एक नव्हे तर अनेक समस्यांना येथील प्रवाशांना तोंड द्यावे लागत आहे. दिव्यांगांच्या उतरण्याच्या रस्त्यावर विजेचा अभाव तर लोखंडी रेलिंगचाही अभाव आहे. अग्निशमन यंत्र चोरीच्या भीतीने तिकीट घरात एका खुराड्यात पडले आहेत. एखादा अपघात घडल्यास आपत्ती व्यवस्थापनासाठी रुग्णसेवक नाहीत, किंबहुना तशी सोयच नाही. तिकीट घरासमोरील सहा पैकी चार ईव्हीएम मशीन बंद अवस्थेत आहेत. अनेक महिन्यांपासून बंद असलेली ही मशीन कधी सुरू होणार याचे उत्तर कोणाकडेच नाही. एका ईव्हीएम मशीनने तर तिकीट खिडकीच झाकली आहे. चारपैकी एकच तिकीट खिडकी उघडी असते. व्यवस्थापकांना विचारल्यावर त्यांचे नेहमीचेच ठरलेले उत्तर, अपुरे मनुष्यबळ. या स्थानकात चोराला आयती संधी रेल्वे प्राधिकरणाने ठेवली आहे. चोरांनी तर रेल्वेच्या संपत्तीवर हातच साफ केलाय. ऐका त्यांच्याच तोंडून ही व्यथा.
सुनील ठाकूर, मी हाऊस पिकिंगचा सुपरवायझर आहे. इथे काम करताना ते नाश्त्याच्या वेळेस जे आले त्यावेळेला डस्टबिन आणि पाईप बादल्या जातात वस्तू त्यांच्या. डस्टबिन रात्रीच्या वेळेस गेला आहे, पण का नऊ सकाळी सातच्या वेळेस पाईप गेला आहे, साडेसातच्या, आणि नऊ साडेनऊपर्यंत बादली अशा वस्तू जातात. इथे चार सिक्युरिटी आहेत, पण ते असतात ते आम्हाला माहिती नाही.
तिकीट घरातच रेल्वे व्यवस्थापकांची बसण्याची सोय असल्याने तक्रारदारांना आणि भेटण्यासाठी आलेल्या अभ्यागतांना थेट तिकीट घरातच प्रवेश मिळतो. या स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरील जिन्यात गर्दुल्ल्यांचाच अड्डा आहे. स्थानकातील पंख्यांचा आवाज हा रेल्वेच्या आवाजापेक्षा मोठा असल्याने या पंख्यांची हवा घेताना कर्णकर्कश आवाजही सोसावा लागतो. रात्री या स्थानकात विजेचा अभाव असल्याने इथून चालणे महिलांसाठी असुरक्षित वाटते. स्त्री पुरुषांच्या शौचालयाच्या भिंतीच नाहीशा झाल्याने महिलांनी शौचालयाकडे तर पाठच फिरवली आहे. ही सर्व परिस्थिती सामाजिक कार्यकर्ता रंजना आणि सुरेश सडोलीकर या दाम्पत्यांनी उजेडात आणली आहे. सडोलीकरांनी सिडको व रेल्वे प्रशासनासमोर लेखी तक्रार मांडली आहे. मात्र ढिम्म प्रशासन यावर काही बोलण्यासच तयार नाही.
जे तीन रुपये चार्ज ठेवले आहे ना लेडीजसाठी वॉशरूमसाठी, ते नाही घ्यायला पाहिजे, कारण की रेल्वे थ्रू आहे ना, हे गव्हर्नमेंटचं आहे ना.
तर मग मला वाटते की नको घ्यायला तीन रुपये चार्ज. पण जसं आता लेडीजचं आहे तर इकडे बाजूला जेंट्सचं आहे, तर म्हणजे थोडीशी प्रायव्हसी काहीतरी पाहिजे. म्हणजे डायरेक्ट कसं दिसतं ना, तर ते नको राहायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे इथे वॉल करायला हवा पाहिजे आणि इथे लेडीज कोणीतरी पाहिजे, म्हणजे वॉशरूममध्ये जाताना म्हणजे जेंट्स न राहता लेडीज एखादी राहायला पाहिजे. आणि जे इथे बेकर्स वगैरे असतात ना, जे फिरणार, इथे कधी कधी मी बघितलं इथे आंघोळ करतात, वॉशरूमला येतात आणि थोडंसं क्लीननेस पाहिजे, कारण की मग ते वगैरे गेले ना तर मग नाही जावं वाटत. ठीक आहे.
ऑफ म्हणजे आमच्या सिटीजन युनिटी फोरमकडून आम्ही गेले दोन वर्षापासून मानसरोवर स्टेशनच्या अनियमितता आणि सगळ्या गैरसोयीबद्दल आम्ही महाव्यवस्थापक आपले सेंट्रल Railway इथे तक्रार करतो आहे आणि सिडकोकडे, कारण स्टेशनचं हे सिडकोकडे असतं, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे तक्रार करतो आहे. इथे मुख्य म्हणजे अंधार आहे, प्लॅटफॉर्मवर पण दिवे नाही आहेत आणि गैरसोयी भरपूर आहेत. सुरक्षा व्यवस्थेची सुद्धा कमतरता आहे. इथे केबिनमध्ये तिकीट काढण्यासाठी जे ई व्ही एम मशीन्स आहेत त्यातले अर्धे बंद आहेत. एक तर तिकीट खिडकीला झाकून आहे, त्यामुळे मोठ्या मोठ्या ला रांगा लागतात. आतमध्ये तिकीट घराच्या आतमध्ये मॅनेजरला बसण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे, पोर्टरची इथे व्यवस्था नाही आहे आणि कुठल्या प्रकारची सुरक्षेची म्हणून इथे व्यवस्था नाही. आणि बहुतेक सिडकोकडून हे निग्लेक्टेड आहे. फक्त काही गोष्टी पूर्वी आम्ही सांगितल्याप्रमाणे बाथरूमची वगैरे व्यवस्था त्यांनी केली, पण बाथरूमला ते पैसे घेतात लेडीज टॉयलेटला, आणि मध्ये विभाजक बाथरूमच्या मध्ये पुरुष आणि स्त्रियांच्यामध्ये विभाजक भिंत नाही आहे, त्यामुळे हे अयोग्य आहे. आणि या गोष्टीमध्ये सिडको आणि Railway आणि palika या प्रशासनाने एकमेकांना हातात हात घालून मदत केली तरच हे चांगलं होऊ शकतं असं मला वाटतं. इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्याकडे येणार आहे, तर त्या दृष्टीने हे निग्लेक्टेड राहिलं जर स्टेशन मानसरोवर तर ते बरोबर होणार नाही आहे. विकासाच्या दृष्टीने हे घातक आहे. भगदाडं पडलेली आहेत, पलीकडच्या बाजूनी लोकं येऊन समाज विभाग विघातक शक्ती येऊन इथे काहीतरी अडचणी निर्माण करू शकतात.